अविश्वास ठराव आणण्यामागचं काय कारण होतं? आज तुम्हाला यश मिळालं खरं, निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा आपलं पाहायला मिळतंय, काय नेमकं कारण होतं?
कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही आपल्या नेतृत्वाखाली लढल्या गेली होती आणि दरवर्षी सभापती हा नवीन नियुक्त करावा अशा प्रकारचा सर्व संचालकांनी आणि आम्ही निर्णय घेतलेला होता. आणि गेल्या वीस जून रोजी नाही वीस मे रोजी हा कालावधी एक वर्षाचा शिवचंद्रजी तायडे यांचा पूर्ण झाला होता, परंतु त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही आणि जो कारभार त्यांनी केला त्या कारभाराबद्दल सर्व संचालक अतिशय नाराज होते. कोणालाही विश्वासात न घेता त्यांनी कारभार केला, यामुळे संचालकांना सुद्धा धास्ती लागलेली होती आणि त्यांनी ठरवलं की एकदा तुम्ही समजून सांगा आणि अशा प्रकारचा कारभार करू नये, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काम करावं, कारण की हे शेतकऱ्यांच्या सर्वात महत्त्वाची संस्था आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या पैशाचा कुठेही हेळसांड होऊ नये ही काळजी घेण्याकरता सर्व संचालकांनी त्यांना वारंवार सांगितले, परंतु संस्था ओरबडून खाणे हा त्यांचा एक हेकेखोरपणा असल्यामुळे त्यांना संचालकांनी सर्व मनाची तयारी करून त्यांच्या विरुद्ध या ठिकाणी अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि आज या न्यायिक प्रक्रियेतून त्या प्रस्तावाला या ठिकाणी सफलता आली, सर्व संचालकांना यश मिळालं आणि त्यांना शेवटी या पदावरून खाली खेचण्यामध्ये सर्व संचालक या ठिकाणी यशस्वी झाले. म्हणून हव्यास, आसक्ती आणि अतिमहत्वाकांक्षा हे माणसाच्या अधपतनाची कारणं आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि विशेष करून शिवचंद्र तायडे यांनी हा विषय लक्षात घ्यावा आणि आपला कालावधी संपल्याबरोबर त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित होते, परंतु खुर्चीला चिकटून राहणे हा त्यांचा स्वभाव बनल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला नव्हता आणि म्हणून या कायदेशीर प्रक्रियेतून या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामध्ये काही पोलीस प्रशासनाने सुद्धा काही फारसं सहकार्य केलेलं दिसत नाही. त्यांनी दोन संचालक उचलून नेण्याकरता जे धाडस केलं ते पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या या ठिकाणी नियोजनामुळे झालेलं आहे. आणि आमच्या जे मतदार मतदान करण्याकरता येणार होते त्या गाडीवर सुद्धा या पोलिसांनीच त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, काच फोडल्या त्यांच्या. आणि अशा प्रकारे एक प्रकारे म्हणजे पोलिसांचा सुद्धा यामध्ये काही सहकार्य मिळालं नाही, विरोध दर्शवला गेला त्यांनी. म्हणून सर्वांवरती जे जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मी स्पष्ट जाहीर करतो.